हाय गाईज, झालं Mamta Mhatre-च्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी ब्लॉग चालू केलेला, वाजले नऊ बघा गाईज. नाही तर कार्तिक पितं चहा आणि माझी दिवबत्ती झालेली आहे, तुम्हाला दाखवता. दिवबत्ती झालेली आहे बघा. आणि काल दिवं लावले, दीपपूजन होतं, दिवं तसंच या सगळं उचलाचा. आता या सगळं उचलून ठेवीन नंतर मला कामात मी आटपून घेता. चला आता मी कपडे उमलत ठेवले गाईज, कपडे मी आता करून घेता. आणि इथे यज्ञ बसले, उठले उठले मोबाईल घेऊन. आतरूनच अजून उठला पण नाही, आतरूनच झोपतात, आतरून मोबाईल घेऊनच राहतात, उठत बी नाही, अशी सवय त्यांची. गाईज मी कपडे उमलत ठेवले ना, आता मी कपडे धुवून घेता. नाही तर कार्तिक आणून बसले चहा प्यायला, त्याला जायला क्लासला. तर तो जर क्लासला सव्वा नऊला साडेनऊचा क्लास असतं, तर तो चहा पितो, चहा पिल्यावर जलतो क्लासला आणि तो खातो चहा बिस्किट ना रा. म्हणजे पसारं म्हणलं बघा कसं बॅगांचं पसारं बघा. ही क्लासची बॅग, ती शालोची, ती शालोची बॅगा कवऱ्यात आमच्या घरान बघा. असं फेकलेला सगळा पसारा, चटई बिटई तशाच फेकतील सगळा.
A few moments later.
माझे मला कपडे पण धुवून झालेलं, मी कपडे वा वाळत ठेवलं स्टँडवर. आज पाऊस आहे ना बाहेर, मग स्टँडवर वाळत ठेवलं कपडे. आणि मी येते इथे नाश्ता बनवायला. येते उठ ना अंग धावायला, चल. हे बालदी भरत लावलंय पटकन. आणि इथं माझी नाश्त्याची तयारी चालू आहे गाईज बघा. कांदा बिंदा कपले, तर नाश्ता तुम्हाला दाखवता नंतर. चला गाई, नाश्त्याची तयारी चालू आहे. तर पाव पावभाजी तयारी तुम्हाला मगाशी दाखवला. आला आला बघा, भाजी मॅश करून झालेली आहे. इथं पाव आणि झालं. इथं आपला कांदा बिंदा कापून झाला. अजून लादी पुसायची आहे, काही काम झाला नाही. इथं कांदा कापलेला बघा, सगळं रेडी झालेला. गाई आता आम्ही नाश्ता घेतला. इथं पाव पण रेडी आहेत बघा. पावभाजी आमची लाल नाही होत, आमची होत फिक्की, आम्ही फिक्की बनवतो. दे चल ना, चीज ते चीज टाका टाकून दे, कांदा टाकायला टाकून दे तुला कबज.
निंबू येतं का? जा जे चल तुला जे पाव जे. चला गाई, आता आम्ही नाश्ता करता. चला आता माझा नाश्ता बिस्टा झालेला, लादी पण पुसून झालेली आहे, सगळी भांडी पण साफ केली. मी ओट्यावर किती पसारा होता सगळा साफ करून झालेला. आता जेवणाच्या नादी लागता. चला गाई, इथं फ्लावर भातसाठी चावल टाकलेलं फुगत बघा. गाई, इथं पनीर फ्राय केलेला, इथं भात घेतलेला बघा आपला. नाही इथं कांदा शिजत लावले. गाई, इथं कार्तिक नाश्ता करते. कार्तिक गेले क्लासच्या. कार्तिकने दोन पाव खाल्ले ना. आता किती बजे कार्तिक तुला अजून?
दोन.
दोन. त्याला अजून दोन पाहिजे. माझा चाटून बसून खाता पावभाजी. त्याला मिसळ पावण्या पटत. आणि इथं आपला भात झालेला आहे. हो ना बघा, भात झालेला मस्त बघा. त्याला आता दोन पाव पाहिजे परत.
हा, आता गरम करत आहो.
आणि इथं आपले भांडी घासायची आहेत. परत बेसिंग भरलेला आहे भांड्यान. तेव्हा इथं बुकी होल्ली वाटतं तुम्ही.
हम्म, तुमची ओढणी मार.
आणि इथं सगळी बुकी पण होल्ली. आता भांडी घासता ते या ना या.
त्याला पाव पाव कसं कसं झाला?
तुला भूक लागली असेल.
भूक नाही, त्याला वाटली. त्याला ती बाकी पाव ठेवली ना.
हा.
आपण जास्त बी ठेवलं त्याला, आपण ठेवायचं आऊश आऊशी.
मग ते भाऊ तिखट का? आ नाही ना, तिखट नाही ना म्हणून.
तिखट नाही.
काही इथे सगळा माझा आटपून झालेला नाही. यांची शाळेची पण तयारी झालेली आहे. ह्यो बसलेला कार्तिक इथं.
Hi guys, welcome to.
काय Welcome to काय? तू काय करता? गेम खेळत.